ganpatipule हे महाराष्ट्रातील ratnagiri जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जे स्वच्छ समुद्रकिनारा आणि स्वयंभू गणपती मंदिरासाठी ओळखले जाते. मुंबईपासून अवघ्या 350 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मंदिराला तसा प्राचीन इतिहास आहे. हे स्थळ कोकणी संस्कृती, निसर्गरम्य वातावरण आणि धार्मिक शांततेचा अनुभव घेण्यासाठी उत्तम आहे. व्यस्त दैनंदिन जीवनापासून दूर जाण्यासाठी, शहरी गर्दीतून आपल्या कुटुंबासह दर्जेदार वेळ घालवण्यासाठी ganpatipule हे सर्व पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. पर्यटकांची हवी तशी गर्दी दिसत नाहीये, त्यामुळे अवघ्या 10 मिनिटात दर्शन मिळाले. दर्शन घेऊन आलो आम्ही मंदिराच्या बाहेर. मंदिराचा परिसर इतका स्वच्छ, विलोभनीय पाहून मन खरंच तृप्त झालं. या परिसरातून ऐकायला येणारा तो समुद्राचा आवाज आपलं लक्ष वेधून घेतो. खरंच खूपच सुंदर आहे परिसर हा. दर्शन घेऊन लगेच निघालो कविप्रिय केशवसुत यांच्या गावाकडे, म्हणजेच malgund या ठिकाणी, जे मंदिरापासून अवघ्या 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. दुपारची वेळ असल्यामुळे आम्हाला काही आतमध्ये प्रवेश मिळाला नाही. आतमध्ये दोन मोठी दालने असून एकात ग्रंथालय, वाचनालय, तर दुसऱ्या दालनामध्ये प्रसिद्ध मराठी कवीच्या कवितांचे संग्रहालय आहे. समोर जे घर दिसत आहे तेच कवी केशवसुतांचे जन्मस्थान. कवींच्या मूळ कौलारू घरात आजही जुनी भांडी, जी हजारो वर्षापूर्वीची व कित्येकांना माहितीही नसतील अशी पाहावयास मिळतात. आता आपण निघालो आहोत किल्ले जयगड एक्सप्लोर करायला. वाटेत दिसणारा हा समुद्रकिनारा मात्र आमचे मन आकर्षित करून घेतोय. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गाडी जात असल्यामुळे चढण्या उतरण्याचा काही त्रास नाही. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस 5 दगडी तटबंदीमध्ये एक लहान असे दार व दगडी पायऱ्या दिसतात, ज्या थेट जयगड बंदराकडे घेऊन जातात. भव्य प्रवेशद्वारातून आत शिरताच मोकळा दिसतो तो किल्ल्याचा परिसर. एकूण 20 बुरुज असलेला हा किल्ला विजापूरकरांनी बांधला, पण त्यांना आपला अधिकार फार काळ टिकवता आला नाही. 1862 पर्यंत या ठिकाणी जवळजवळ 55 तोफा होत्या, पण आज मात्र एकही पाहावयास मिळत नाही. किल्ल्याला समुद्राच्या बाजूने अगदी पाण्यालगत तटबंदी आहे. बाहेरच्या बाजूने सर्वत्र खडकाळ भाग असून त्यावर सतत पाण्याच्या लाटा आपटत असतात. किल्ल्यावरील टेहळणी बुरुजावरून दिसणारा सूर्यास्त वेगळ्याच विश्वात घेऊन जाणार आहे. आता आपण एक्सप्लोर करणार आहोत तो या किल्ल्याच्या बाजूलाच असलेला dipsthambh. दीपस्तंभाकडे जाणारा हा मार्ग खूपच सुंदर बनवलेला आहे. हा संपूर्ण गार्डनचा परिसर आहे, ज्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठीही भरपूर जागा आहे. समुद्राचा रम्य परिसर निहाळायचा असेल तर एंट्री तिकीट घेऊनच आपणास या दीपस्तंभाच्या आत प्रवेश करून त्याच्या वरपर्यंत जावे लागेल. चला तर मग जाऊया दीपस्तंभामध्ये. वर चढण्यासाठी शिडी बनवण्यात आली आहे.
अगदी 2 मिनिटातच आपण पोचतो dipsthambhाच्या वरच्या भागामध्ये. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणाहून अथांग समुद्राचे चित्र किती सुंदर दिसत आहे. जयगड एक्सप्लोर केला तर या ठिकाणाला नक्कीच भेट दिली पाहिजे. हा आहे प्राचीन konkanचा परिसर. 3 एकरच्या या परिसरात भूतकाळातील आठवणींना उजाळा देणाऱ्या प्रतिकृती या ठिकाणी प्रदर्शित केल्या आहेत. तसेच मातीच्या, लाकडापासून बनवलेल्या जीवनमानाच्या शिल्पकृती या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मंदिरापासून अवघ्या 500 मीटरवर असलेले हे ठिकाण रमणीय आहे. ganpatipuleमधील हा aare ware beachचा परिसर अतिशय शांत, नैसर्गिक आणि तुलनेने कमी गर्दीचा समुद्रकिनारा आहे, जो ratnagiri जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतांच्या कुशीत वसलेला आहे. याच बीचवर विविध ऍक्टिव्हिटी केल्या जातात, ज्यामध्ये झीप लाईन ही खूपच प्रसिद्ध असलेली ऍक्टिव्हिटी येथे मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते. आता वेळ झाली आहे मुलांना पाण्यात खेळण्याची. करूया थोडी मज्जा. दिवसभरात महत्त्वाचे पॉइंट एक्सप्लोर करून आलो पुन्हा मंदिर परिसरामध्ये. मंदिर, इथला परिसर, समुद्रकिनारा ही सगळी दृश्य इतकी सुंदर आहेत की येथून जावेसेच वाटत नाही. तरी सुद्धा आता जाऊया आपण आपल्या स्टे पॉइंटकडे. आम्ही मंदिरापासूनच जवळच असलेल्या योगायोग या होमस्टेमध्ये रूम बुक केली होती. अगदी घरगुती जेवणासह आम्हाला खूपच कमी किमतीत रूम मिळाली. तर आता या ठिकाणी घेऊया थोडी विश्रांती. तर मित्रांनो, आजचे हे धार्मिक स्थळ तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत गुड बाय.